मोका गुन्ह्यातील जामिनावर आलेल्या सराईत आरोपीस अटक, खुनाचा प्रयत्न प्रकरण उघडकीस. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीत खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी मोका गुन्ह्यातून जामिनावर आलेल्या सराईत आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. या कारवाईमुळे गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यात पोलिसांना मोठं यश मिळाले. दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी गणेशागमन मिरवणुकीदरम्यान दौलतनगर, कोल्हापूर येथील इसम आसू बादशाह शेख याच्यावर शुभम अजित हळदकर, राहणार दौलतनगर, कोल्हापूर या आरोपीनं गंभीर हल्ला केला होता. आरोपी शुभम हा मोकासारख्या गुन्ह्यातील जामिनावर बाहेर आलेला असून त्यानं पीडितास चाकून भोसकून गंभीर जखमी केलं होतं. याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं तपास सुरू केला. पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी शुभम हळदकर हा कंदलगाव पाचगाव रोडवर येणार आहे. त्यानुसार सापळा रचून आरोपीस ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत आरोपी शुभम हळदकर यानं कबुली दिली की फिर्यादीसोबत कौटुंबिक कारणावरून वाद झाल्यानं त्यानं पीडितेवर जीवघेणा हल्ला केला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी व अरविंद पाटील यांनी यशस्वीरित्या पार पडली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची ही कारवाई महत्त्वाची ठरली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.